तेरा वाघ, चार महिला, अंधारलेलं जंगल आणि चारशे मुलांचं भविष्य. मित्रांनो, कल्पना करा, रोज सकाळी आपल्या मुलाला शाळेत पाठवताना त्याच्या मागे जर खऱ्याखुऱ्या तेरा वाघांची नजर असेल, त्याच रस्त्यावर प्रत्येक झाडामागे मृत्यू दडलेला असेल तर तुम्ही काय कराल? पण चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात चार धाडसी महिलांनी अशक्याला शक्य करून टाकले. आज तुम्ही पाहणार आहात तेरा वाघांच्या दहशतीतून चारशे मुलांचं भविष्य वाचवणाऱ्या चार जिवंत वीरांगनांची रोमांचकारी सत्यकथा. शेवटचा क्लायमॅक्स चुकू नका, कारण तो अंगावर काटा आणणार आहे. ताडोबा ताडोबा नेहमीच वाघांसाठी प्रसिद्ध, पण सीताराम पेठ नावाचा हा छोटासा गाव काही महिन्यांपासून अंधारात जगत होता, कारण वाघ गावातील रस्त्यापर्यंत येऊन पोहोचले होते. सकाळचा धुकट धूर, झाडांच्या टोकावर बसलेले गिधाड, काळ्या जमिनीवर वाघाचे ताजे पाऊल खुणा, वाघ दिसण्याच्या तेवीस घटना नोंदवल्या गेलेत. शाळा बंद, पालक घाबरलेले, मुलांचं शिक्षण थांबलेलं, गावात चर्चा होती, वाघ निघेपर्यंत शाळा सुरू होणार नाही. पण नशिबानं काहीतरी अद्भुत घडणार होतं. त्या दिवशी गावातील चार महिला पुढे आल्या. किरण चरण गेडाम, वेणू दिलीप रंडे, रीना मनसाराम नाट, सीमा राजू मडावी. त्यांनी एकच वाक्य म्हटलं, वाघ आमच्यापेक्षा मोठे असतील जरूर, पण आमचं धाडस त्यांच्या भयापेक्षा मोठं आहे. त्या चौघींनी ठरवलं, गावातील सर्व मुलांना आम्ही दोन वेळा सकाळी व संध्याकाळी शाळेत सुरक्षितपणे पोहोचू. वेतन नाही, मोबदला नाही, फक्त वचन आणि निर्धार. मित्रांनो, आता खरा सुरू झाला त्यांचा रोमांचकारी प्रवास. चारशे मीटरचा अंधारलेला जंगल रस्ता. पहिल्या दिवशी जंगलभर शांतता, फक्त एक विचित्र आवाज, काड्यांवर चालणाऱ्या कुणाच्या तरी पायांचा आवाज. मुलं घाबरलेली, पण त्या चार महिला हात हातात घेऊन पुढे चालत राहिल्या. अर्ध्या रस्त्यावर मातीवर अगदी ताजी वाघाच्या पायाची छाप दिसली आणि मागून अचानक बुर्र असा आवाज. त्या क्षणाला कोणीही धावत पळालं असतं, पण या महिलांनी मुलांना आपल्या मागे घेतलं आणि शांतपणे पुढे चालत राहिल्या. त्या दिवशी वाघ दिसला नाही, पण वाघासारखा निर्धार मात्र दिसला. अशीच दररोज सकाळ आणि संध्याकाळ तीन महिने कधी वाघाचा आवाज, कधी झाड हल्ल्याचा संशय, कधी सडकून अंधार. पण या चार महिलांचा मार्ग कधी थांबला नाही. त्यांच्या या धाडसामुळे गावातील चारशे मुलांचं शिक्षण पुन्हा सुरू झाले. मुलांच्या चेहऱ्यावर हसू, पालकांच्या डोळ्यात विश्वास, गावात पुन्हा जीवनाची चाहूल. वन परिक्षेत्र अधिकारी संतोष थिपे यांनीही गौरव केलाय. ही फक्त सेवा नाही, हा समाजाला दिलेला धैर्याचा धडा आहे. या चार महिलांनी संपूर्ण देशाला दाखवून दिलं, जिथे भीती संपते तिथून धैर्याची सुरुवात होते. कदाचित जगासाठी ही एक छोटी कथा असेल, पण सीताराम पेठसाठी ही धाडसाची बायबल आहे. या चार महिलांनी सिद्ध केलं, वाघांच्या सावलीत ही शिक्षण थांबत नाही, अंधाऱ्या रस्त्यांनी भविष्य अंधारात जात नाही.
आणि स्त्री शक्ती ठरवली तर पर्वत ही हलतात. मित्रांनो, क्लायमॅक्स इतकाच, त्या चार महिलांनी हजारो मुलांच्या आयुष्यात उजेड पेटवलाय. अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या या चार दीपस्तंभाला सलाम. अशाच व्हिडिओसाठी आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.